टॉकीज सिनेमा. लेखक सतीश वैद्य, सोलापूर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. टॉकीज सिनेमा. मित्र हो, सत्तरच्या दशकामध्ये हिंदी सिनेमा हा प्रसिद्धीच्या चरमसीमेवर पोचला होता. त्या काळी एकल पडदा चित्रपटगृह होती. त्यांची क्षमता साधारण दोनशे ते सातशे आठशे प्रेक्षक बसतील एवढी असायची. शहराच्या लोकसंख्येनुसार त्या क्षमतेची चित्रपटगृह बनवली जात होती. त्या काळी चित्रपटगृहाला टॉकीज म्हणत असत. खरं म्हणजे मूकपटांच्या अस्तानंतर सिनेमा बोलका झाला तेव्हा त्याला टॉकी म्हणजे बोलणारा सिनेमा म्हणू लागले आणि मग त्याचाच अपभ्रंश पुढं टॉकीज असा झाला. बोलताना लोक अमक्या टॉकीजला हा सिनेमा लागला, तमक्या टॉकीजला तो सिनेमा लागला असं बोलत असत. चित्रपट हा साधारण सर्वच कुटुंबांचा जिव्हाळ्याचा विषय होता. करमणुकीची इतर साधनं उपलब्ध नसताना चित्रपट माध्यमाला अनन्यसाधारण महत्त्व होतं. त्या काळी सिनेमा पाहणं हा एक उत्सव असायचा, उत्सव. आधीपासूनच त्याची तयारी करावी लागायची. मोठ्या शहरांमध्ये आगाऊ तिकीट विक्री म्हणजे ॲडव्हान्स बुकिंग होत असायची, परंतु मध्यम किंवा छोट्या शहरांमध्ये ती सोय नव्हती. त्यामुळं एक दीड तास आधीच टॉकीजवर जाऊन तिकिटासाठी रांग लावावी लागायची. त्या रांगेत चेंगराचेंगरी व्हायची. एवढं करूनही तिकीट मिळेलच याची खात्री नसायची. तिकीट मिळालं तर जग जिंकल्याचा आनंद व्हायचा. बरीचशी तिकीटं ही काळाबाजार करणाऱ्यांना आधीच दिली जायची. मग तिकीटं संपली की हे लोक धोकापाच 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 असं हलक्या आवाजात म्हणत गर्दीत फिरायचे. त्यांना पोलिसांची भीती असायची. ज्यांना ब्लॅकचं तिकीट घ्यायचं असेल त्या व्यक्तीला तो माणूस लांब आडबाजूला घेऊन जायचा आणि गुपचूप तिकीट देऊन पैसे घेई. काही वेळेला पोलीस येऊन तिकिटांचा काळाबाजार म्हणजे ब्लॅक करणाऱ्यांना पकडत असत. त्यांच्याजवळची सगळी तिकीटं काढून घेऊन तिथंच त्यांना यथेच्छ चोप देत असत. हा तमाशा बघायला प्रचंड गर्दी होत असायची. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्यानं मार खाल्लेला असायचा तोच दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथंच ब्लॅक करताना दिसायचा. टॉकीजच्या बाहेरची ही गडबड, गोंधळ, प्रचंड मोठी गर्दी, धावपळ हे वातावरण सिनेमा सुरू होण्याआधी तास दोन तास दिसायचं. एकदा सगळे लोक आत निघून गेले की बाहेर सगळं कसं शांत शांत व्हायचं.
आतला माहोल हा आणखी वेगळाच असायचा. आपल्या नंबरच्या खुर्चीवर स्थानापन्न झालो की राजदरबाराच्या सिंहासनावर बसल्याचा फील यायचा. अंधार झाला की प्रत्येक प्रेक्षक आपलं अस्तित्वच विसरून जायचा. प्रत्येकजण आपली दुःख विवंचना बाहेर सोडून आलेला असायचा. त्यामुळं पुढचे तीन तास तो फक्त आनंदात डुंबत राहायचा. समोर चालू असलेल्या चित्रपटात तो इतका मग्न व्हायचा इतका मग्न व्हायचा की आपलं घरदार, नातेवाईक हे सगळं विसरून तो नकळत त्या चित्रपटाचा एक भाग बनून जायचा. उशिरा आलेल्या प्रेक्षकांची अंधारात सीट शोधताना गडबड व्हायची. तिकीट चेकर बॅटरी मारून सीट दाखवायचा, पण तिथंपर्यंत जाताना कोणाच्या पायावर पाय पडायचा, कोणाच्या डोक्यावर तर कोणाच्या खांद्यावर हात ठेवून सीटपर्यंत जावं लागायचं. पण कोणीही तक्रार करत नसायचं, कारण सर्वजण एकाच वारीचे वारकरी असत. आपल्या आवडत्या कलाकाराचा सिनेमा बघताना सर्वांचंच भान हरपून जायचं. विशेषतः गाणं चालू असताना वातावरण पूर्णपणे बदलून जायचं. कोणी मोठ्यानं गाणं म्हणतंय, कोणी पडद्यावर पैसे फेकतंय, काही जण ग्रुप करून पडद्यासमोर नाचतायत, असं भारावलेलं वातावरण तयार होत असायचं. मित्र हो, याच पद्धतीनं एखादा भावनिक प्रसंग सुरू झाला की स्त्री प्रेक्षकांना अगदी रडू यायचं, ढसाढसा रडायच्या. आणि मग ते बघून मुलंही रडायला सुरुवात करायचे. कधीकधी पुरुषांचे देखील डोळे भरून यायचे. सर्व प्रेक्षक मानसिकरित्या त्या प्रसंगाशी इतके एकरूप होऊन जायचे. चित्रपटगृहामध्ये पिटातला प्रेक्षक नावाचा एक समूह असायचा. पडद्यासमोरच्या पाच सहा रांगेमध्ये ही मंडळी बसायची. हे लोक साधारण कमी शिकलेले, मजुरी किंवा तत्सम काम करणारे, थोडेसे असभ्य, बोलण्याचा पोच नसणारे असे असायचे. चित्रपट चालू असताना विविध कॉमेंट्स करणं, असभ्य भाषेत बोलणं, विनोद झाला तर मोठ्यानं खदखदा हसणं, असे सगळे प्रकार हे लोक करत. तरी देखील हा समूह प्रेक्षकांचा अविभाज्य भाग असायचा, कारण आपला सो कॉल्ड सभ्य आणि पापभिरू प्रेक्षक मनात असूनही काही गोष्टी केवळ आपल्या संस्कारांमुळं बोलू शकत नसायचा. त्या गोष्टी हा पिटातला प्रेक्षक अगदी उघडपणे बोलत असायचा. जसं की हाणामारीच्या प्रसंगामध्ये नायक खलनायकाला शोधत यायचा. खलनायक टेबलाखाली बसलेला असायचा. लगेच आपला पिटातला प्रेक्षक मोठ्यानं ओरडायचा, अरे त्यो बघ टेबलाखाली बसलाय, ओढ बाहेर आणि हाण त्याला या मायला.
हे ऐकल्यावर संपूर्ण प्रेक्षागृह हसत असायचं. एखाद्या रोमॅन्टिक प्रसंगामध्ये नायक नायिकेला प्रेमानं जवळ ओढू लागतो, त्याबरोबर खालून दोन तीन आवाज, ए सोड सोड तिला, सगळे बघतायत बे, पुन्हा भला मोठा हशा, अशी सगळी गंमत चाललेली असायची. मध्यंतरामध्ये भाजलेल्या शेंगा, खारे शेंगदाणे, मसाला सोडा, चहा इत्यादी गोष्टी थिएटरच्या बाहेर विक्रीसाठी उपलब्ध असायच्या. काही लोक घरून येतानाच खाण्यापिण्याच्या गोष्टी सोबत घेऊन यायचे. मध्यंतरानंतर सिनेमा सुरू झाला की शेंगा फोडताना येणारा टरफलांचा आवाज आणि खाणाऱ्या लोकांच्या तोंडाचा आवाज, हे दोन आवाज थिएटरमधल्या शांततेचा भंग करायचे. चित्रपट संपला तरी काही वेळ प्रेक्षकांवर एक प्रकारचा कैफ चढलेला असायचा. थिएटरमध्ये पडलेली शेंगांची टरफलं तुडवत चालताना एखादी लढाई जिंकून आल्याचा आविर्भाव त्यांच्या चेहऱ्यावर असायचा. बाहेर उजेडात आल्यानंतर हळूहळू तो नॉर्मल होत असायचा. टी व्ही आणि मोबाईलचं युग आल्यानंतर हा स्वर्गीय आनंद मिळवण्याचे दिवस संपले, कारण एकल पडदा थिएटर किंवा टॉकीज हळूहळू बंद पडू लागल्या आणि मल्टिप्लेक्सचा जमाना आला. पण त्या कृत्रिम वातावरणात माझ्या पिढीचा प्रेक्षक रमला नाही आणि हे सुख, हा आनंद त्याच्या हातातून निसटून गेला. आपल्या आयुष्यातला अंधार थिएटरच्या अंधारात मिसळून दोन घटका मनाला आनंद आणि समाधान मिळवण्याचं सुख आता मिळणार नाही. शेवटचं एकल पडदा थिएटर धारातीर्थी पडून देखील आता अनेक वर्ष झाली. थिएटरच्या जागी आता भल्या मोठ्या बिल्डिंग आणि मॉल तयार झालेत. काही थिएटर आजही खंडहर झालेल्या अवस्थेत शेवटच्या घटका मोजतायत. मल्टिप्लेक्स, टी व्ही आणि मोबाईलमुळं आमच्या अख्ख्या पिढीचं सुख आणि समाधान ओरबाडून घेतले. आता फक्त जुन्या आठवणी जागवायच्या. काळ बदललाय हे मान्य आहे, पण तो जरा जास्तच बदललाय असं नाही वाटत आपल्याला? टॉकीज सिनेमा या ललित लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखक सतीश वैद्य, सोलापूर. त्यांचा mobile number nine three seven three one zero nine six four six. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.